नमस्कार मंडळी, तर हॉटेलला गेलो की पहिल्यांदा आपल्याला आठवण येते प्युअर व्हेजिटेरियनमध्ये, ती म्हणजे पनीरची भाजी. आता आपण पनीरच्या भाजीपेक्षा सुद्धा चविष्ट अशी तुम्ही पनीरची भर भुर्जी तयार करू शकता, ज्याच्यामध्ये काय मिक्सरवर कांदा टोमॅटो फिरवायची गरज नाही किंवा दुसरं काय करायचं नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण चविष्ट अशी तुम्ही पनीर भुर्जी बनवू शकता. तर बघा तुम्ही अशा पद्धतीने बनवा. काही नाही, कढईमध्ये तेल गरम करायचे आणि एक दोन चमचे आपल्याला बेसन त्याच्यामध्ये टाकायचे. बेसन छान असं भाजलं की त्याच्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे मस्त फ्राय झाले की त्याच्यामध्ये एक मोठा असा बारीक चिरलेला, आता आमच्या कांद्याची साईज जी आहे ते आपले आपल्या गावचे असल्यामुळे खूप असे मोठे आहेत, तर दोन मीडियम साईजचे कांदे किंवा एक मोठा असा कांदा आपल्याला बारीक चिरून घ्यायचा आहे आणि तो व्यवस्थित त्याच बेसन पिठामध्ये आपल्याला भाजायचा आहे. आता चमच्याभर आलं लसणाची पेस्ट टाकायची. आता व्यवस्थित हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही जेवढं व्यवस्थित भाजणार तेवढं छान अशी आपल्या भाजीला चव लागणार आहे. आता इथं मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे, तुम्ही जास्तसुद्धा वापरू शकता. जास्त टोमॅटो नाही वापरलं तरी चालतं पनीर भुर्जीला. थांबाळा. तर अगदी व्यवस्थित असं भाजायचं आहे आपल्याला. जर वाटतंय की करपतंय, कढईला चिकटतंय, तर थोडं थोडंसं पाणी टाकू शकता. आता माझ्याकडे फ्रीजमध्ये ठेवलेली थोडीशीच मेथीची भाजी होती, ती मी बारीक चिरून याच्यामध्ये टाकली आहे. वाया जाण्यापेक्षा आपण याच्यामध्ये टाकलेली आहे आणि चवसुद्धा काय अशी वेगळी लागणार नाही आहे. तर छान असं तेल सुटल्यानंतर त्याच्यामध्ये मी मीठ, हळद टाकलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, व्यवस्थित ते भाजून घ्यायचं आहे. आता इथं जे मी टाकलं आहे ते आपल्या घरचा लाल मसाला किंवा तिखट, तुमच्या इकडे काय बोलतात हे कमेंट करून सांगा. आमच्याकडे बोलतात चटणी साताऱ्याच्या साईडला. तर टाकून आपल्याला हे व्यवस्थित भाजून घ्यायचे. लक्षात घे, ही आहे स्टीलची कढई. स्टीलच्या कढईला चिकटतं, नॉनस्टिकला चिकटत नाही, त्यामुळे मला थोडं थोडंसं पाणी टाकावं लागते. एकदम पाणी टाकण्यापेक्षा थोडं थोडंसं पाणी टाकलं ना की अगदी व्यवस्थित मसाला भाजला जातो. ग्रेव्ही अगदी व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची. इथं मी एक अर्धा चमचा गरम मसाला वापरलेला आहे. जास्त मसालेसुद्धा काही कामाचे नसतात, पण आता तुम्ही म्हणसाल मसाले तू टाकत नाही म्हणून मी टाकते. मी रियालिटीमध्ये जास्त मसाले वापरत नाही भाज्यांना. आपला घरचा जो कांदा लसूण मसाला असतो तो अगदी बेस्ट आहे. थोडासा एखादा पर्टिक्युलर भाजीला बाहेरचा मसाला वापरायचा. आता पनीर आहे ते अर्धं क्रश करायचं आहे, सत्तर टक्के क्रश करायचं, पण थोडंसं पनीर आपल्याला स्क्वेअर ठेवायचे, ते चौकोनी तुकडे ठेवायचे. त्याच्यामुळे ना पनीर भुर्जी खूप छान लागते. आता थोडं थोडंसं पाणी ॲड करत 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 आपल्याला हे व्यवस्थित असं मिश्रण भाजून घ्यायचे. फक्त पाच ते सात मिनिटच आपल्याला भाजी शिजवायची आहे, पण अगदी मस्त अशी पनीर भुर्जी तयार होते. ग्रेव्हीसुद्धा त्याला बघू शकता आता तुम्ही की झाकण ठेवल्यानंतर भाजीला किती छान अशी तर्री सुटणार आहे. तर बघू शकता हे अगदी मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव झाल्यानंतर अगदी छान मस्त पनीर भुर्जी दिसते. आता आपल्याला याच्यावर झाकून ठे झाकण ठेवायचं आहे. कोथिंबीर टाकली आहे मी आणि झाकण ठेवलं आहे. तर किती छान तरी सुटेल बघा. तर बघू शकता तुम्ही किती छान अशी तरी सुटलेली आहे. तर नक्की एकदा अशी रेसिपी ट्राय करा. काहीसुद्धा वेगळं बाहेरून आपण विकत आणलेलं नाही आहे. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.